नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्टेनोग्राफर वरिष्ठ लिपिक पदासाठीची निकालाबाबतची महत्त्वाची अपडेट कृषी विभागाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. कृषी विभाग भरती दोन हजार तेवीसमध्ये झाली होती. त्यासाठीच्या जी पदे होती स्टेनोग्राफर आणि वरिष्ठ लिपिक पदे यांच्या संबंधीची जी महत्त्वाची माहिती आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. या अगोदरसुद्धा प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं होतं, इथे पाहिले जाऊ शकतं. जे प्रसिद्धीपत्रक होतं कृषी विभागाच्या अनिर्दिष्ट कार्यालयाच्या आस्थापनेवरील कृषी सहाय्यकाची रिक्त पदे krushi sevak म्हणून निश्चित वेतनावर भरण्यासंदर्भातील सरळ सेवा पैसा व नॉन पैसा पदभरतीसाठीची अकरा ऑगस्ट चौदा ऑगस्ट या कालावधीत विभाग स्तरावरून प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने चौदा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी इच्छुक उमेदवारांकडून अर्ज भरण्याची कारवाई पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने या प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवण्यात येते की krushi sevak पदभरती संवर्गातील ऑनलाईन परीक्षा I B P S कंपनीमार्फत सोळा ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राबवण्यात येणार आहे. म्हणजे ही परीक्षा झालेली आहे. तसेच शासनपत्र दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी अन्वये पेसा क्षेत्रातील पदभरतीस निर्बंध असल्याने फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी पदभरतीची कारवाई करण्यात येणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी. परीक्षेसाठी प्रवेशपत्र यथावकाश I B P S संस्थेकडून संबंधितास उपलब्ध करून देण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. हे जे आहे बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कृषी सेवकची जी परीक्षा ही घेण्यात आलेली होती जानेवारीमध्ये, त्याबद्दलची अपडेट आहे. त्याबद्दलचा जो जो रिझल्ट आहे तो रिझल्ट अजून जाहीर झालेला नाही आहे. त्याबद्दलचं प्रसिद्धीपत्रक आहे, परिपत्रक, हे नवीन परिपत्रक आता पाहू शकता जारी करण्यात आलेलं आहे. त्यानुसार पाहू शकता I B P S संस्थेमार्फत सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये कृषी विभागाच्या स्टेनोग्राफर व वरिष्ठ लिपिक पदासाठी भरती प्रक्रिया झाली होती. म्हणजे सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी परीक्षा घेण्यात आलेली होती स्टेनोग्राफर आणि वरिष्ठ लिपिक या पदासाठी, त्याचा जो निकाल आहे तो अजून जाहीर करण्यात आलेला नाही आहे. आणि त्यासाठीची जी प्रोसेस आहे या प्रसिद्धीपत्रकाने कळवण्यात येते की त्या त्याची जी प्रोसेस आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि लवकरच त्याचा जो रिझल्ट आहे I B P एसकडून जाहीर केला जाईल. त्याबद्दलची अपडेट अशी आहे की लवकरात लवकर हा जो रिझल्ट आहे, निकाल जो आहे आय krushi sevak कृषी सेवकमधील पदे जी आहेत स्टेनोग्राफर व वरिष्ठ लिपिक पदं या पदांबद्दलचा जो निकाल आहे फायनल निकाल तो लवकरच जाहीर केला जाईल. याबद्दलची महत्त्वाची अपडेट होती प्रसिद्धीपत्रकाबद्दलची. अशा पद्धतीने तो लवकरच जी रिझल्टची जी माहिती आहे ती अवेलेबल केली जाईल. धन्यवाद.